ठिकाणी बाप भीक मागू देणं आणि माय जेवाय देणं अशा प्रकारचं काम झालेलं आहे. तसे फोडण्यासाठी कोटी कोटी रुपये दिले, पण आम्हाला कमीत कमी वाटी वाटी तरी द्यावं असं आमचं अपेक्षा सरकारला आहे. आणि
काही दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये अति अतिशय जोरदार पाऊस आला होता, अतिवृष्टी झाली होती आणि पुराने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक सर्व काही हिरावून घेतलं होतं आणि तो पूर, तो पाऊस ओसरला आणि ओसला ओसरला कीच काल रात्रीपासून मराठवाड्यामध्ये संततधार सुरू झालेली आहे. या संततधारीमुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणखी देखील पावसामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता शेतकऱ्याचं उरलं सुरलं देखील जे काही पीक आहे, शेतामध्ये जे काही पीक आहे ते पीक देखील हा पाऊस हिरावून घेतोय की काय, अशा प्रकारचं भीतीचं वातावरण शेतात शेत शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणूनच आज मी वडगाव सुक्रे या गावातील जे काय शेतशिवार आहे, जे काही शेती आहे, त्या शेतामधील कापूस, सोयाबीन, जे काही तूर आहे, ह्या पिकांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते पाहण्यासाठी आज आम्ही या शिवारामध्ये फिरण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पाहू शकता की माझ्या पाठीमागे कापसाच्या कापसाचं रान आहे. कापसाच्या रानामध्ये अक्षर तळ्याचं रूप या कापसाच्या शेतीमध्ये निर्माण झालेलं आहे. हा कापूस तुम्ही पाहू शकता, हा कापूस पाण्यामध्ये चक्क बुडून गेलेला आहे. हातातोंडाशी आलेल्या शेतकऱ्यांचं हे कापसाचं पीक आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या शेतकऱ्यांच्या हाताला काही लागेल का नाही याची काहीही शाश्वती नाही. कालपासून काल रात्रीपासून मराठवाड्यामध्ये संततधार सुरू झाल्यामुळे कापसाच्या या रानामध्ये आणखी आणखीन पाणी साचलेलं आहे आणि हातातोंडाशी आलेलं हे कापसाचं पीक हे तुम्ही पाहू शकता. हे पण या पावसा पावसामुळे या शेतकऱ्यांचा हा कापूस टिकेल की नाही याची शाश्वती नाही. शेतकऱ्यांमध्ये एक पावसाचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्य सरकारचे जे काही अधिकारी आहेत ते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करत आहेत, पण अशा ठिकाणी जे काय प्रशासन आहे, प्रशासन पोहोचतंय का नाही ते माहीत नाही. त्यामुळेच आम्ही शेतकऱ्यांच्या जे काय नुकसान होतंय, शेतीमध्ये जे काय नुकसान होतंय ते नुकसान या प्रशासनाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे या शेताच्या शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. जणू काही ह्या शेतामध्ये नदी वाहते की काय असं वाटेल शहरातल्या लोकांना. शहरातल्या लोकांना माहीत नसतं की कापसाचं पीक कसं असतं. कापसाचं पीक हे बघा पहा असं असतं. हे कापसाचे बोंड आहेत आणि हे बोंड पिकल्याच्या नंतर यामधून असा कापूस निर्माण होत असतो आणि ह्या कापसापासून धागा आणि धाग्यापासून आपण जे काही अंगावर कपडे घालतो ना, हे कपडे या कापसापासून निर्माण होतात. पण हाच कापूस आता शेतकऱ्यांचा हाच कापूस हा पाऊस हिरावून घेतोय की काय आणि शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आणून सोडतोय की काय, असं भीतीचं वातावरण शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेलं आहे.
रात्री झालेल्या सततच्या मुतळ मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीला अतोनात पाणी येऊन शेतकऱ्याचं कापसाचं पीक जमिनीस्त झालं आहे. बोंडे मातीमध्ये चिखलात लोळत आहेत. हातातोंडाशी आलेला घास हा शेतकऱ्याचा निसर्गाच्या आसमानी संकटाने हिरावून घेतला आहे. जेणेकरून ह्या कापसाचं पूर्ण संगोपन शेतकऱ्यानं जीवापाड स्वतःच्या मुलाप्रमाणे केलं होतं. जसं की ह्या कापसाचा आता खर्च एक रुपयाही बाकी राहिला नव्हता, फक्त वेचणी बाकी होती. पूर्ण बोंड शंभर सत्तर ऐंशी नव्वद बोंड होते कापसाला. ह्या एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पन्नाचा कापूस होता, हा जमीनदोस्त झाला आणि ह्या पुराच्या पाण्यामुळं किंवा ह्या अतिवृष्टीमुळं अतिशय ह्या कापसाचं नुकसान झालं आणि शेतकरी हा जमीनदोस्त झालेला आहे. तर याला शासनानं अधिकाधिक भरीव मद मदत करून कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं हीच शेतकऱ्याची अपेक्षा आहे. तरच शेतकरी कसा बसा हा सुधरेल, नाही तर आत्महत्या केल्याशिवाय शेतकऱ्याजवळ दुसरा काही पर्याय सुद्धा नाही. आता साडेआठ हजार रुपयामध्ये ट्रॅक्टरची नांगरटी जर झाली तर तीन हजार रुपये एकर चालू आहे आमच्याकडं. रोटावेटर करायला गेलं तर दीड हजार एकर चालू आहे. शेतकऱ्याची मशागत सुद्धा याच्यात होणार नाही. तर या कापसाला खर्च सुद्धा पंचवीस ते तीस हजार रुपये एकरीच्या वर गेलेला आहे आतापर्यंतचा. खत दोनदा तीनदा खत दिलेला आहे, चार पाच फवारण्या झालेल्या आहेत, अतोनात नुकसान झालेलं आहे. मेहनत वेगळीच आहे, त्यामुळे साडेआठ हजार रुपये ही एवढी तुटपुंजी मदत शेत शेतकऱ्याला कोणत्याच बेसवर परवडणारी नाही. कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत होणं अतिशय गरजेचं आहे. तर शेतकरी कसा बसा वाचेल किंवा पुढचं पीक घेण्यासाठी त्याला थोडी आर्थिक मदत झाली तर पुढचं पीक घेण्यासाठी त्याला ताकद मिळेल.
पण निसर्गाचा लहरीपणामुळे आपलं आताच नाही तर मेमध्ये सुद्धा असाच निसर्गाचा लहरीपणा येऊन भुईमुगाचं पीक नुकसान झालेलं आहे. तर भुईमुगातून सावरतो न सावरतो की शेतकरी आता लगेच हे निसर्गाच्या लहरीपणामुळे आज कापूस आणि सोयाबीनचं सुद्धा हेच हाल झालेले आहेत. कसं झालं की या ठिकाणी बाप भीक मागू देणं आणि माय जेवाय देणं अशा प्रकारचं काम झालेलं आहे. सरकारची तुटपुंजी मंजर म्हणजे आठ आठ साडेआठ हजारांनी काय होतं आहे नेमकं? सरकार एक मला एक प्रश्न विचारता सरकारला की सरकार तुम्ही सदस्य फोडण्यासाठी कोटी कोटी रुपये दिले, पण आम्हाला कमीत कमी वाटी वाटी तरी द्यावं असं आमचं अपेक्षा सरकारला आहे. आणि सरकारने आमची मायबाप शेतकऱ्याची जे आसरू पुसायचे आहे ते असं तुटपुंजा मंजुरी न पुसता हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी. कारण हेक्टरी पन्नास हजार रुपये सुद्धा आम्हाला आमच्यासाठी काहीच नाहीत, पण त्यातून काय काय ना त्या शेतकऱ्याचा संसार तरी कमीत कमी हातभार लागेल संसाराला आणि पुढील जी शेतीची जी ही आहे मशागत आहे ती मशागतीसाठी थोडाफार हातभार लागेल. आणि तसेच माझी सरकारला दुसरी एक विनंती आहे की बा शेत नुसते पिकाचंच नुकसान झाल्यानंतर जमिनीसुद्धा खरडून गेलेल्या आहेत, तर त्या खरडून गेलेल्या जमिनीचा मोबदला सुद्धा सरकारने द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे. आणि या ठिकाणी मी एवढं सरकारला सांगू शकतो की शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव बाजारभाव नाही. आज तुम्ही पाहता शेत सोयाबीनचा काय बाजारभाव, कापसाचा काय बाजारभाव. अहो दोन हजार पंधरामध्ये सोळामध्ये जे का कापसाचा बारा हजार भाव होता तो आज सहा आणि सात हजार आहे. सोयाबीनचा जो आठ नऊ हजार भाव गेलेला तो आज चार हजार आणि तीन हजार विकायला. शेतकऱ्यांना जगायचं कसं नेमकं? आणि शेतकऱ्यांना जगायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. मग शेतकऱ्याची दैन दैनंदिन दिनचर्या कशावर चालायची हा माझा शेतकऱ्याचा सवाल सरकारला आहे. सरकारनं मायबाप जनतेने या सर्व शेतकऱ्याचं, माझाच नाही तर या सर्व अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, याकडे लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे.
मंडळी, तुम्ही पाहू शकता की आज वडगाव सुक्रे या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही कापूस होता ते कापसाच्या झाडाचे जे बोंड आहेत ते अशा प्रकारे नासून सोडून गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीच पडण्याची शक्यता नाही.
शेतकऱ्याची दिवाळी वाती झाल्यात.
त्यामुळे या गावातील सरपंचाचं असं म्हणणं आहे की हेक्टरी कमीत कमी पन्नास हजार रुपये शासनाने मदत द्यावी. सरकारने सदस्य फोडण्यासाठी कोट्यावधी रुपये घातले, पण शेतकऱ्यांना आठ साडेआठ हजार रुपये तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांचा एक प्रकारे तुम्ही अपमान करताय का? अशा प्रकारे गावातील सरपंचांनी त्यांचं मत मांडून निषेध व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन संतोष हातागळे सोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, वडगाव सुक्रे.